ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त एपिसोडमध्ये आता रविराजांचं खरं रूप पाहायला मिळणार आहे. आत्तापर्यंत बाप एका वकिलावरती हाबी होऊन बसलेला होता, पण या वेळेला आता एक वकील जागा झालाय आणि खऱ्याला खरं खोट्याला खोटं हे सगळं करत ज्या वेळेला तो वकील चाणाक्ष सत्याच्या मुळापर्यंत पोहोचलाय त्यावेळेला त्याला जे सत्य समजलंय किंवा जे सत्य भयंकर त्याच्या समोर आलंय त्यानंतर आता इकडे सगळ्यांसमोर येत प्रियाचं खरं रूप आता त्याने समोर आणलेलं आहे. यात साथ दिले प्रतिमाने. प्रिया इतका धक्का बसलाय रविराजांनी केलेल्या एक्सप्लेनेशनचा. रविराज आत्तापर्यंत दरवेळेला मूर्खपणाने प्रियाची साथ दिलेली आहे, पण सुभेदारांचे डोळे उघडत ही खरी तन्वी नाहीये, ही तुम्हाला मला सगळ्यांना फसवती आहे. पुराव्यासकट सगळ्यांचे डोळे उघड. पूर्णाजीला जबरदस्त धक्का बसलाय. सगळं काय घडलंय, रविराजांनी सत्य कसं शोधून काढलंय, सगळं सगळं या भागात पाहू. इकडे प्रिया घरी निघून गेल्यावरती रविराज प्रतिमाला म्हणतात, तू दरवेळेला मला सांगण्याचा प्रयत्न करत होतीस, तू प्रत्येक वेळेला बोलत होतीस की या सगळ्यामध्ये तन्वी खोटं बोलती आहे किंवा ती आपल्यापासून काहीतरी फ लपवती आहे, पण मी तुझ्यावरती विश्वास ठेवला नाही. पण आत्ता मला या गोष्टीचा खूप पश्चाताप होतोय, मी तुझ्यावरती विश्वास न ठेवल्याचा. पण आत्ता मी मुळाशी जाणार आहे. प्रत्येक वेळेला सायली अर्जुन काहीतरी एक्सपोज करण्याचा प्रयत्न करत होते, पण हे सगळं आपल्याला करत असताना आपल्याला त्या गोष्टीच्या मुळाशी जायला लागेल. म्हणजे सुरुवात जिथून होते ना तिथून आपल्याला सगळ्यात पहिले मधुभाऊंची भेट घेऊन सत्य शोधून काढलं पाहिजे. प्रतिमा म्हणते, तुम्ही काही काळजी करू नका, काहीही झालं तरीसुद्धा मी तुमच्या सोबत आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे रविराज अर्जुनची मदत घ्यायचं ठरवतात. अर्जुनला कॉल करतात. रविराज अर्जुनला कॉल करतात आणि ते सांगतात, खरं सांगू तर कोर्टामध्ये झालेल्या प्रकारानंतर मी थोडासा डिस्टर्ब आहे, मला तुझी मदत हवी आहे. अर्जुन म्हणतो, तू डिस्टर्ब असणं साहजिकच आहे, मी तुझी अवस्था समजू शकतो. म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता मला तुझी अवस्था समजते, बोल मी तुझी काय मदत करू शकतो. यावरती रविराज म्हणतात, तू माझी एकच मदत कर, मला न मधुभाऊंना भेटायचं आहे. मला खरं तर या सगळ्या मुळापर्यंत सत्याच्या पोहोचायचं आहे. जे काही सत्य आहे ना ते सत्य जोपर्यंत समोर येत नाहीये तोपर्यंत मला आता चैन पडणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, ठीक आहे, मी मधुभाऊंना तुला भेट घडवून देतो, पण मी तुला एक गोष्ट सांगू का, हे जे काही घडत आहे ना याच्यामध्ये माझ्याकडे सुद्धा काही पुरावे आहेत, पण तू आधी मधुभाऊंची भेट घे. तन्वी खोटं बोलती आहे, मधुभाऊंनी जे पहिल्यापासून सांगितलंय ते आत्तापर्यंत सत्य आहे. यावरती रविराज म्हणतात, हो, मला सुद्धा आता तन्वीवरती काडी मात्र विश्वास नाहीये, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये मी आता तन्वीचं जो सत्य आहे ते सत्य जोपर्यंत उघडकीला आणत नाही किंवा काय जे आहे ते आणत नाही, कारण आज मी तिच्या डोळ्यामध्ये खोटारडेपणा सपशेल पाहिलेला आहे. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, तू काळजी करू नकोस, तुला जी काही मदत हवी असेल ती निपक्षपाती मी कळेन, पण मी तुला आधीपासून सांगतोय तन्वी या प्रकरणामध्ये खोटं बोलते. ती का खोटं बोलते आणि या आधी जर का तिला आता साक्षीने मदत केली होती, तिला जर आधी साक्षीने मदत केली होती तर ती या सगळ्यामध्ये लग्न म्हणजे तिचं तिला समजलंय की तू तिचे वडील आहेस, मग तरी पण ती आत्ता खोटं का बोलते? यावरती रविराज म्हणतात, मला सुद्धा तोच प्रश्न पडलाय की जर का तिने अधिक पैसे घेतले होते तर हे सत्य तिने मला सांगणं गरजेचं होतं, पण ती मला काहीही सांगायला तयार नाहीये आणि माझ्यापासून लपवते, याचा अर्थ काहीतरी वेगळं असल्याचा डाऊट येतोय. अर्जुन म्हणतो, तू एक काम कर, तुला जी काही माझ्यापासून मदत हवी असेल ती मदत करायला मी तुला तयार आहे. असं म्हटल्यावरती फायनली आता इकडे रविराज आणि मधुभाऊंची भेट घडवून ठेवण्याचं अर्जुनने प्रयोजन केलेलं. अर्जुन मधुभाऊंना सांगतो, मधुभाऊ रविराज सिनियरला तुला भेटायचं आहे, सिनियर तुला भेटायला येणार आहे आणि तुम्हाला भेटायला आल्यावरती त्यांना काही तन्वीबद्दलचे डिटेल्स हवेत. यावरती रविराज म्हणतात, मी जे मला माहिती आहे ते याआधी सुद्धा सांगितलेलं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, नाही, पण याआधीची सिच्युएशन वेगळी होती. याआधी आपण आता दरवेळेला रविराजांना म्हणजे सिनियरला समजवण्याचा प्रयत्न करायचो, पण तसं काही घडतच नव्हतं. पण आज आज काय माहिती आहे, त्याने स्वतःहून मला कॉन्टॅक्ट केलाय की मधुभाऊंची भेट घ्यायची आहे, सत्य जाणून घ्यायचं आहे, केसच्या संदर्भातला असेल किंवा प्रियाच्या संदर्भातला असेल, तू जे काही तुम्ही जे काही सगळं खरं असेल ते सांगाल का? असं म्हटल्यावरती मग आता मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे, मी काय करतो माहिती आहे का, आश्रमातले काका काकूंच्या इथून आता मी सगळे कागदपत्र मागवून घेतो, जर त्यांनी माझ्याकडे काही पुरावे किंवा साक्षी असं काही मागितलं तर माझ्याकडे काहीतरी असलं पाहिजे. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्ही बोलव मागवून घ्या, मी तुम्हाला संध्याकाळी त्याची भेट घडवतो. असं म्हटल्यावरती आता इकडे रविराज आणि मधुभाऊ यांची भेट घडण्याचं ठरतं. पण या सगळ्यामध्ये आता काय घडणार असतं याची कल्पना ना अर्जुनला असते, ना मधुभाऊंना आणि ना आता इकडे रविराजांना. काय सत्य समोर येणार आहे हे बिलकुल बिलकुल गुलदस्त्यात असतं. तो पण आता रविराज मधुभाऊंना भेटायला येतात. मधुभाऊंना भेटायला आल्यावरती रविराज म्हणतात, खरं सांगू का तर आपली भेट दरवेळेला चुकीच्याच ह्याच्यावरती झालेली आहे, पण आज मला तुम्हाला काही सत्य विचारायचं आहे. काहीही झालं तरीसुद्धा जे काही खरं खरं आहे ते तुम्ही सांगाल अशी मी अपेक्षा करतो. यावरती मधुभाऊ म्हणतात, हे बघा, मी आत्तापर्यंत जे बोललोय ना ते खरंच आहे. तुमचे डोळे आत्ता उघडलेत, पण खरं सांगू का तर प्रिया ही आधीपासूनच खोटं बोलते. ती दरवेळेला सायलीचा दुस्वास करायची. तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे आता ती दरवेळेला आश्रमात सुद्धा आमच्या इथून चोऱ्या माऱ्या करायची. त्यामुळे मला या सगळ्यामध्ये तिने आता साक्षीकडून पैसे घेतले याबद्दल काहीच वेगळं वाटत नाहीये. रविराज म्हणतात, चोऱ्या म्हणजे काय? मग मधुभाऊ सांगायला लागतात, खरं तर आमच्या आश्रमातली प्रथा होती की सगळ्यांनी थोडे थोडे पैसे काढून काका काकूंचे डायलिसिसचा खर्च भरायचा. पण या सगळ्यामध्ये तिने कधी पैसे दिले नाही. पण त्या उलट आता इकडे ती आमच्याच इथले पैसे चोरायची आणि त्याच पैसे ते चोरून त्यावर ते पैसे आता ती या सगळ्यामध्ये वापरायची, स्वतः वापरायची. आणि मग म्हणून आम्हाला या सगळ्यामध्ये काहीही कळायचं नाही की हिच्यावरती विश्वास तरी कसा ठेवायचा. सायली दरवेळेला तिला समजवायची, पण ती सायलीवरतीच खार खायची. यावरती रविराज म्हणतात, म्हणजे पैशासाठी ती काहीही करू शकत होती का? यावरती मधुभाऊ म्हणतात, एक्झॅक्टली, ती ते काहीही करू शकत होती. म्हणजे या सगळ्यामध्ये आता तिला पैसे हवे असतील ना तर ती कोणत्याही थराला जायची. यावरती रविराज म्हणतात, मी खरं सांगू का तर माझी तन्वी ही अशी असेल याची मला अजिबात अपेक्षा नाही आहे. रविराज म्हणतात, हीच गोष्ट मी आता इकडे साऊबाळाला आधीच बोललो होतो. मी साऊबाळाला सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये आता तू रविराजांना सांग, रविराजांना सांग की तुम्ही तुम्ही या सगळ्यामध्ये आता तिची डी एन ए टेस्ट करून घ्या असं मी म्हटलं होतं. पण पण तिने काही मला बोलली की त्यांनी टेस्ट केलेली आहे. रविराज म्हणतात, हो मी टेस्ट केले, पण टेस्ट केल्यावरती सुद्धा आता काही परिणाम मला दिसत नाही आहे. म्हणजे आता ती या सगळ्यामध्ये खोटं बोलते, म्हणजे ती माझी मुलगी नाही आहे असं मला पण वाटायला लागले. मला तुम्ही डिटेलमध्ये सांगू शकाल का की त्या दिवशी ती तुमच्या आश्रमात जेव्हा भेटली तेव्हा नक्की कोणता दिवस होता? यावरती रविराज म्हणतात, सांगा ना. मधुभाऊ म्हणतात, मी खरं सांगू का तर ती माझ्याकडे आली होती त्या वेळेला ती अगदी तीन वर्षाची होती. झालं. इथेच रविराजांना धक्का बसतो. मधुभाऊंना ते म्हणतात, काय बोलताय तुम्ही? यावरती मधुभाऊ सांगतात, हो मी सगळे कागदपत्र मागवून घेतलेत, तुम्ही बघून घ्या. आता जसे जसे कागदपत्र मधुभाऊंच्या हातातून घेतल्यावरती रविराज पाहायला लागतात, त्यावरती रविराजांच्या पायाखालची जमीन हादरते. रविराज खूप मोठ्या धक्क्यामध्ये असतात आणि आता ते म्हणतात, मधुभाऊ काय आहे हे? पेपर आहेत प्रियाचे, म्हणजे हे तन्वी नाहीये? मधुभाऊ म्हणतात, मला नाही माहिती. मधुभाऊंना तो फोटो दाखवल्यावरती रविराज आता जास्तच हादरतात. हा फोटो तर माझ्या तन्वीचा नाहीच आहे. आता मात्र मधुभाऊ म्हणतात, मग तुम्ही कोणत्या बेसवरती हिला आता आपली मुलगी मानलं होतं? यावरती आता इकडे रविराज म्हणतात, म्हणजे म्हणजे काय घडतंय मला खरंच काही कळत नाहीये. मग आता सगळे कागदपत्र पाहिल्यावरती रविराजांच्या समोर सगळं सत्य येतं. मुळात तो फोटो, जो फोटो आता इकडे प्रियाचा असतो, तो फोटो पाहिल्यावरती रविराज सगळ्यात जास्त हादरतात आणि रविराज म्हणतात, ही तर माझी तन्वीच नाहीये. मधुभाऊ म्हणतात, काय बोलताय तुम्ही? तोपर्यंत सायली या दोघांचं बोलणं ऐकते आणि आता तिला जबरदस्त धक्का बसतो. या सगळ्यामध्ये रविराज चिडतात आणि जोराजोरात ते ओरडायला लागतात सुभेदारांच्या घरात येऊन. इकडे पूर्णाजीला बोलवण्यासाठी सायली येते. पूर्णाजीला ती सांगते की रविराज काका आलेत, पण ते खूप चिडलेले आहेत, खूप मोठा आता घमासान झालंय. म्हणजे या सगळ्यामध्ये आता त्यांना इतक्या रागाचा पारा चढलाय, त्यांना सगळ्यांशी बोलायचं आहे, त्यांनी तुम्हाला खाली बोलवलंय असं म्हटल्यावर ती रविराज सगळ्यांना बोलवतात. आणि आता प्रिया प्रिया खाली ये. प्रिया म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे धक्का बसतो तो म्हणजे पूर्णाजीला. पूर्णाजी म्हणते, काय बोलताय तुम्ही? तुम्ही आता प्रिया प्रिया म्हणून आता का आवाज देताय? असं म्हटल्यावरती मग आता रविराज सांगतात, मग आता काय बोलू? प्रिया नको बोलू तर काय बोलू? असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता ती सांगायला लागतात पूर्णाजीला, तिला पहिले खाली बोलवा, प्रियाला खाली बोलवा, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मला आता तिच्याबद्दल काही गोष्टी सांगायच्या आहेत तुम्हाला सगळ्यांना. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता पूर्णाजी हदरते आणि काय झालं यावरती ते सांगतात, पूर्णाई आपल्यासोबत खूप मोठा धोका झालाय. आत्तापर्यंत दरवेळेला आपण या सगळ्यामध्ये यांना आता पाठीशी घालत आलो हिला, पण ही किती मोठी फ्रॉड आहे हे मला समजलंय. यावरती कल्पना म्हणते, हे बघा, तुम्हाला जे काही समजलंय त्यावरती तुम्ही आता तन्वीवरती आरोप करताय, ते आरोप मला काही पटत नाहीयेत. म्हणजे तन्वी आपली अशी नाहीये हो. यावरती रविराज म्हणतात, तन्वी? तितक्यात प्रिया येते आणि बाबा तुम्ही अजूनही माझ्यावरती रागवलेलेच आहात का? तुम्ही या सगळ्यामध्ये आता माझ्यावरती अजूनही चिडलेलेच आहात? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात रविराज, चिडलो तुला या सगळ्यामध्ये आता मी बरोबर धडा शिकवणार आहे. असं म्हणत चिडलेले रविराज आता इकडे समोर येतात आणि त्यावेळेला प्रिया सांगते, बघितलं तुम, म्हणजे हे सगळं कुणामुळे घडलंय माहिती आहे? हे सगळं या सायली अर्जुनमुळे घडलंय. सायली अर्जुननी या सगळ्यामध्ये आता माझ्या वडिलांना माझ्या विरुद्ध भडकवलंय. माझ्या वडिलांना भडकवून त्यांनी आता हे सगळं कारस्थान केलंय. का माझ्या वडिलांना माझ्या विरुद्ध भडकवलं? यावरती आता इकडे अश्विन येतो आणि सिनियर, ती माझी बायको आहे, माझा तिच्यावरती विश्वास आहे. यावरती आता इकडे सांगायला लागतात रविराज, अरे खरं असतं ना ही गोष्ट तर मला आनंद झाला असता, पण ही गोष्ट काय आहे हे मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. ही मुळातच इतकी खोटारडी आहे, खोटं बोलून हिने आपल्या सगळ्यांना फसवलंय. मग ते प्रतिमाला सांगतात, प्रतिमा आत्तापर्यंत प्रत्येक वेळेला मला सांगत होती की या सगळ्यामध्ये तन्वी आपल्यापासून काहीतरी लपवती आहे, पण मी प्रत्येक वेळेला तिच्या बोलण्यावरती विश्वास ठेवला नाही. मी प्रत्येक वेळेला या सगळ्यामध्ये आता तिला तिला दरवेळेला मी सांगितलं की नाही ही गोष्ट तशी नाही आहे, पण तिची गोष्ट मी जर का ऐकली असती तर ही वेळ आली नसती. प्रिया म्हणते, बाबा तुम्हाला काय भरवलं ह्या अर्जुनने? यावरती आता इकडे रविराज म्हणतात, मला कुणी काहीही भरवायची गरज नाहीये, जे सत्य आहे ते सत्य माझ्या समोर आलेलं आहे. त्यावरती मग आता रविराज म्हणतात, अश्विन तुला तुझ्या बायकोवरती भरोसा आहे ना? पण ही बायको मुळातच खोटं बोलून सुभेदारांच्या आणि नंतर किल्लेदारांच्या घरात घुसलेली आहे. यावरती प्रिया म्हणते, बाबा काय म्हणताय? यावरती ती सांगतात, बाबा म्हणण्याचा अधिकार तुला नाहीये. रविराज म्हणतात, ही माझी मुलगीच नाही. पूर्णाजी हदरते, काय बोलताय रविराज? रविराज म्हणतात, पूर्णाजी जे तुम्ही ऐकताय ना पूर्णाई, तेच मी बोलण्याचा प्रयत्न करतोय. मुळातच ही माझी मुलगीच नाहीये, मी तुम्हाला तेच सांगतो आहे. ही खोटं बोलून आपल्या घरात शिरली, ही तन्वी नाही. बोल आता बोल. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया चांगलीच गडबडते. आता हे काय नवीन? म्हणजे मला वाटलं होतं की या सगळ्यामध्ये आता हे वेगळं काहीतरी बोल. यावरती अश्विन म्हणतो, काका तू चिडलायस म्हणून हे सगळं बोलतोयस. यावरती प्रिया म्हणते, बाबा तुम्ही माझ्याशी असं नाही वागू शकत.
में बड़े क्रिएटर्स इस फ्लिमसिक ऐप से स्क्रिप्ट जनरेट करके।
यावरती मग आता इकडे सांगायला लागतात रविराज, हे बघ तू माझ्याशी जे वागलीस ना खोटं, त्यावरती मी तुझ्याशी काय वागू शकतो हे तुला सांगतोय. आत्ता तुला जे काही सगळं समोर आहे ना, अश्विन सत्य आणतोय. मधुभाऊ या इकडे. तोपर्यंत ते सांगतात ही तन्वी नाही आहे, ही तोतई प्रिया मधुकरच आहे आणि आता ही प्रिया मधुकर आहे ही गोष्ट सिद्ध करण्यासाठी मधुभाऊंना बोलवत ते आता पुरावे. आता प्रिया खरी तडबडते. ती विचार करते, अरे देवा हे काय झालं, म्हणजे या गोष्टी मला तर कधी कळल्याच नाहीत, हे काय घडतंय माझ्यासोबत, असं म्हणत ती स्वतःच्या कर्माला दोष देते. मग आता मधुभाऊ येतात. मधुभाऊ सगळं सत्य सांगायला लागतात. मधुभाऊ सांगायला लागतात की हे जे काही घडलंय ना या सगळ्यामध्ये आता ही तन्वी नाही आहे हे मला रविराजांच्याकडूनच कळलं. मी फक्त त्यांना मी फक्त त्यांना पुरावे दाखवलेत. हे पुरावे तेच आहेत जे आमच्या आश्रमामध्ये आम्ही रेकॉर्ड मेंटेन करतो आणि ते रेकॉर्ड ज्या वेळेला मेंटेन करतो त्यावेळेला हे सगळे आमच्याकडे पुरावे असतात. मी हे रविराजांना दाखवले. रविराजांनी मला आता सांगितलं की मुळातच तन्वी हिचे काही हे आहे, तिच्या पायावरती खूण आहे, पण प्रिया ज्या वेळेला आमच्या इकडे आली होती त्यावेळेला तिच्या पायावरती कोणतीही तुळशीपत्राची खूण नव्हती. नंतर तिने काही केलं असेल तर मला माहीत नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता ती आमच्याकडे आली होती त्यावेळेला ती आता फक्त तीन वर्षाची होती, पण रविराजांनी सांगितलंय की ती तर म्हणजे तन्वी हरवली त्यावेळेला ती बरोबर पाच ते सहा वर्षाची होती. मग एक एक करत ह्या सगळ्याचा गूढ आता उलगडत जातं. गूढ उलगडत गेल्यावरती प्रिया गडबड आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रियाचा फोटो. आणि मग तो रविराज दाखवत म्हणतात, हा तिचा आश्रमात आली तेव्हाचा फोटो. ही तीन वर्षाची होती पण आपली तन्वी हरवली तेव्हा पाच वर्षाची होती. म्हणजे हिच्यावरती किती विश्वास ठेवायचा ते बघा. आता मधुभाऊंना या सगळ्यातलं काहीच माहीत नव्हतं, त्यामुळे कुणीही खोटं बोलतंय कुणीही खरं बोलतंय असं काहीही म्हणण्याचा इथे प्रश्न येतच नाही. असं म्हणत रविराज, ही खरी तन्वी नाहीये, हिला मी पोलिसात देणार आहे. जोपर्यंत हिला पोलिसात देत नाही तोपर्यंत आता मी गप्प बसणार नाही, असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये इकडे आता रविराज खूपच चिडलेले असतात. चिडलेल्या रविराजांनी आता पोलिसांना बोलवलेलं सुद्धा असतं. पोलीस ज्या वेळेला आता इकडे रविराजांना बोलवणार, त्या पोलिसांना ज्या वेळेला रविराज बोलवणार त्यावेळेला काय घमासान होणार पाहणं रंजक.